शेतकरी मंडळी नमस्कार. भारतातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन किसान कृषी प्रदर्शन पुणे मोशी या ठिकाणी चालू आहे 10 डिसेंबर ते 14 डिसेंबर या दरम्यान. आणि हे पाहण्यासाठी स्वतः आपण पुणे या ठिकाणी आलेलो आहे. आता जे आपले कास्तकार शेतकरी वर्ग, युवा शेतकरी किंवा महिला शेतकरी हे पुण्याला येऊ शकत नसतील, त्यांना घरबसल्या हे एक्झिबिशन कृषी प्रदर्शन पाहता यावं यासाठी आपण व्हिडिओ शूट करून घेत आहे. म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे कामाची माहिती आपल्यापर्यंत येत राहणार आहे. आता इथं हे पंजाबवरून शेतकरी खास हे एक्झिबिशन पाहण्यासाठी आलेले आहेत, म्हणून आपल्या कास्तकारांना महाराष्ट्रातील विनंती आहे की आपण हे एक्झिबिशन अवश्य पहा, चांगलीच माहिती आपल्याला मिळेल. भैया कहाँ से आए हो?
हाँ, लुधियाना पंजाब से।
पंजाब से.
हाँ, हम जितने दिन एग्जीबिशन है उतने दिन यहीं पे हैं।
कितने दिन तक आए हो?
हमारा प्रिंटिंग का काम है हिंदुस्तान मेटल लेबल्स के नाम से।
कैसा लगा एग्जीबिशन?
हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। व्यापारी के लिए, किसान के लिए, सबके लिए बहुत अच्छा है। ऐसा एग्जीबिशन लगते रहना चाहिए।
अच्छा, चलो शुक्रिया. शेतकरी बांधवांनो, पंजाबवरून, गुजरातवरून किंवा जवळपास सगळ्या राज्यातून एक्झिबिटर किंवा शेतकरी इथं पाहायला आले. फक्त आपले जे शेतकरी आहेत महाराष्ट्रामधील त्यांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा अवश्य चांगली माहिती मिळेल. तर चला आपण सुरुवात करूया एक्झिबिशन पाहण्यासाठी. तर हे जे कृषी प्रदर्शन आहे हे पाहण्यासाठी इथं काही फी आहे, एंट्री फी आहे, ते किती आहे ते आपण याच्यावर एक नजर टाकू. आपल्या इथं अगोदर एंट्री करून घ्या लागते. तिकीटचे दर जर पाहिले आपण एका व्यक्तीसाठी 200 रुपये एका दिवसाला. हे पहा, आपण जर पूर्ण दिवसाची पास घेतली तर आपल्याला 400 रुपयाला आहे. आता मी एका महिन्याच्या अगोदरच पास काढून घेतलेली ऑनलाईन आणि म्हणून 250 रुपयालाच पूर्ण दिवसची पास त्या ठिकाणी मला भेटलेली आहे. आता पूर्णपणे आतमध्ये जाऊन आपण एक्झिबिशन पाहणार आहे. काल जवळपास आपण 2 व्हिडिओ शूट करून घेतले, चांगलीच माहिती त्यामध्ये आपण दिली. ट्रॅक्टर असतील, नवीन मशिनरी असतील, यंत्र असतील आणि आजही आपण चांगली माहिती कव्हर करणार आहे. या ठिकाणी आपल्याला आयडेंटिटी कार्ड जे आहे त्या ठिकाणी मिळून जाते. हा, इथे आपल्याला पूर्ण आयडेंटिटी कार्ड जे आहे त्या ठिकाणी भेटून जातात आणि हे आयडेंटिटी कार्ड घेतल्याशिवाय आपल्याला आतमध्ये जे आहे ती एंट्री मिळत नाही आहे. हे बाबासाहेब अध्यात्म ठीक आहे ना. इथून आपल्याला एंट्री केलं जाते. काका कुठून आले?
नगर नगर.
नगर.
हो,
आज आली काल आले होते?
आजच आलो सकाळी.
पहिला दिवस आहे का?
हा पूर्ण दिवस, पहिलाच दिवस.
बरं बरं.
हो
आपले जे बाकी कास्तकार आहेत त्यांनी यायला पाहिजे का पाहायला?
हो, नक्की यायला पाहिजे ना. आता आम्ही सुरुवात अजून चाललोय आतमध्ये.
बरं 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 बरं. तर नगरवरून किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शेतकरी असतील, कास्तकार असतील त्या ठिकाणी इथं आहेत. हे आपलं स्कॅनर जे आहे हे पूर्णपणे इथं स्कॅन केलं जाते. आता मॅडम ठीक आहे ना. आता इथून आपलं जे एंट्री आहे ती सुरू होते. माऊली कुठून आले?
लातूर.
लातूरला. चांगला एक्झिबिशन पाहिलं का पूर्ण?
नाही, आता जायचं आहे मध्ये पाहायला.
बरं बरं. तुम्ही लातूरचे आहे का? बरं बरं, चला चला.
तर इथून आपल्या एक्झिबिशनची जी आहे ती खरी सुरुवात त्या ठिकाणी होते. आणि इथून आपण कालच संपूर्णपणे रेकॉर्ड करून घेतले. ट्रॅक्टर असतील किंवा हे स्टॉल असतील, जवळपास 5 स्टॉल आपण कालच्या व्हिडिओमध्ये कव्हर केले, ते तुम्ही अवश्य पहा. त्यामध्ये चांगली माहिती आपल्याला मिळणार आहे आणि कामाची माहिती मिळणार आहे. ट्रॅक्टर्स असतील लहान मोठे, याची माहिती आपण कालच कव्हर जे आहे ते करून घेतलेली आहे. आपण आतापर्यंत गाड्या CNG मध्ये पाहिल्या असतील, पण ट्रॅक्टर सुद्धा CNG मध्ये आलेले आहे. हे जवळपास कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. नवीन मशिनरी असतील, यांत्रिकीकरण असेल, याची सर्वच माहिती त्या ठिकाणी एक्झिबिशनमध्ये पाहायला मिळते. तुम्हाला 100% घर बसल्या चांगलीच माहिती देण्याचा प्रयत्न आपल्याकडून होणार आहे. हार्वेस्टरमध्ये खूप सारे नवीन प्रकारचे हार्वेस्टर आहेत, कमी किंमतसुद्धा अपडेट केलेली आहे, आहे ना. नवीन रोटर असतील, मल्चर असतील. आता हे पहा, इथं पेरणी यंत्र रोटर एक सोबत आहे, जबरदस्त. म्हणजे परत खर्च करायचं काम नाही. हे मल्चर मल्चिंग आत्रा सुद्धा या ठिकाणी होऊन जाते. हे पहा, रोटर त्यासोबत हातोहात मल्चिंग, म्हणजे शेतकऱ्यांचा खर्च जो आहे हा कमी होणार आहे. जे आपले कास्तकार आहेत, व्यवसाय करण्याची इच्छा त्यांची आहे, त्यांच्यासाठी मिनी हार्वेस्टर त्या ठिकाणी इथं आहे. हे पहा, सध्या जास्त ट्रेंडिंगला असणारं हार्वेस्टर म्हणजे हे क्रोजरचं आहे ना. कुठून आले?
यातनं 4 फुट आहे का?
कुठून आले तुम्ही?
सोलापूर.
सोलापूरला. किती तुम्ही सर्व?
सोलापूर.
तुम्ही का? पहिला दिवस आहे का याचा?
नाही पाहिलं.
चांगला एक्झिबिशन पाहिला तर शेतकरी सुद्धा चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स जे आहे एक्झिबिशनला करत आहे किसानला. आणि जवळपास भारतातील सर्वात मोठं एक्झिबिशन आहे, म्हणजे एक बारामतीला भरते. आपण गेल्या वर्षी बारामती गेलो होतो आणि हे सुद्धा पुण्याचं जबरदस्त एक्झिबिशन आहे. आपलं धान्य साफ करायची मशिनरी असो, हा ना, मिनी हार्वेस्टर असो, सगळे कास्तकार चांगली माहिती घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात. हार्वेस्टरमध्ये नवीन क्रांती. आता हे पहा, सोबत फाळ लावलेलं आहे आणि मागं रोटर आहे, मल्चर आहे. जे आपण ताग ढेचा शेतामध्ये गाडतो त्यांना मल्चर खूप चांगल्या पद्धतीनं काम करते. आता हे पहा, हे अवजार आपण कधी पाहिले पण नसतील, एवढे खतरनाक एक अवजार आपल्या एक्झिबिशनमध्ये पाहायला मिळतात.
आता सोलरवर आपला पंप चालतो कसा त्यावर एक नजर आपण त्या ठिकाणी टाकणार आहे. म्हणजे काय होते की शेतकऱ्याकडे काही लाईन नसते आणि म्हणून सोलरवर हा पूर्णपणे चालत आहे. पहा शेतकरी मंडळी, सोलरवरती आपला पंप चालतो कसा, किंमत किती आहे आणि शेतकरी कसा घेऊ शकता, अशी अतिशय थोडक्यात पण चांगली माहिती आपण सरांकडून जाणून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार.
शेतकरी सिंचन करतात, बागायत करतात, तर बरेच वेळा लाईनचा प्रॉब्लेम जातो, ठीक आहे ना.
हां, हो, लाईटचा प्रॉब्लेम आहे
आता हे आपलं पूर्ण सोलरवर आहे का, तर याची किंमत आणि सर शेतकरी कसे घेऊ शकतात?
पूर्ण सोलारवरती सर. सर याची आपल्याला आता मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना म्हणजे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना चालू आहे, त्याच्यामध्ये शेतकरी अर्ज करू शकता.
हा
अर्जाला त्याला आपल्याला सबसिडी 90%, 10% अमाऊंट आपल्याला ही शेतकऱ्याला भरायची.
बरोबर.
हा, त्यासाठी कागदपत्र लागायचे सातबारा, आधार कार्ड, बँक पासबुक आणि पासपोर्ट साईज फोटो. आपल्या नावावरती सातबाऱ्यावर विहीर, बोर किंवा शेततळं पाहिजे.
मग हा बरं,
हा, तिथून आपल्याला MSCBचा अप्रुव्हल भेटल्याच्या नंतर आपल्याला 3 HP साठी 20,000 रुपये, 5 HP साठी 30,000 रुपये.
सबसिडी आहे,
हो, नाही अमाऊंट भरायची फक्त 90% आपल्याला सबसिडी.
90% सबसिडी आहे. अरे वा बढिया.
हा, 10% अमाऊंट ही फक्त शेतकऱ्याला भरायची आणि SC आणि ST कॅटेगरीत असले फक्त 5% अमाऊंट ही शेतकऱ्याला भरायची.
हा हा,
आणि आता पाठीमागं एक 15 दिवस झाले तेव्हा गिनीज बुक रेकॉर्ड ऑफ झालं आपलं.
अच्छा,
एका महिन्यामध्ये 45,000 पंप आपण महाराष्ट्रामध्ये बसवले.
सेल केले महाराष्ट्रामध्ये.
हा, त्याच्यामध्ये आपल्या कंपनीनं 7,449 पंप बसवले.
शेतकरी बंधूंनो 10,000 पाणी. अच्छा, म्हणजे एक बागायसाठी किंवा लाईनची झंझट म्हणता येणार नाही, दिवसभर
हा, म्हणजे झंझटच काही विषय नाही. सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंत फुल चालणार, कंटिन्यू चालणार आहे.
कंटिन्यू.
5 HPचं विहिरीसाठीच आहे, 30 मीटरचं कनेक्शन आहे.
हा,
हे असं पाणी मारतं. आणि जर आपण स्प्रिंकलर सेट म्हणलं तर 20 प्लस 5 HP sprinkler.
आता हे मशीन किती हॉर्सपॉवर सुरू आहे इथं? इथं हे मशीन किती हॉर्सपॉवर सुरू आहे इथं?
काय म्हणे सर, हे चालू होतं आपलं 8 वाजेपासून, पण 8 वाजता
नाही, हे मशीन किती हॉर्सपॉवरची सध्या दार सुरू आहे?
5 HPचा सेटअप आहे आपला. 5 HPचा हे पूर्ण 5 HPचा सेटअप, 9 पॅनल आहे त्या 535 वाटचा एक पॅनल असतो.
5 HP ची मशीन आहे. हा, अच्छा, म्हणजे हे पूर्ण पॅनल येणार आहे.
हा, हे पूर्ण सेट येणार.
अच्छा, हे असं, आणि यासोबत हे.
हा, आर्थिंग वगैरे हा सेट, असं कंट्रोलर असतं आणि मोटर असते त्याला. ही आपली 5 HPची मोटर पूर्ण.
अच्छा, ठीक आहे.
हा.
शेतकरी बंधूंनो, सोलर म्हणजे आता समजा काळाची गरज झालेली आहे. काका कुठे आले तुम्ही?
खामुंडी, जुन्नर.
हा, जुन्नर. तुम्ही पण जुन्नर?
खामुंडी.
अच्छा अच्छा. आपले शेतकरी इथं येतात महाराष्ट्रामधील. तुम्ही पाहिला का पूर्ण एक्झिबिशन आहे?
हा बोला ना.
तुम्ही पाहिला काय पूर्ण?
चांगलं वाटलं का?
हा, मस्त वाटतंय.
हा.
अजून बरंच पाहायचं शिल्लक आहे.
बरं बरं, कसं या वर्षी फार मोठं आहे, है ना?
हा, चालेल.
चला पाहू मग. शेतकरी बंधूंनो, मागच्या वर्षी मी आलो होतो, म्हणजे थोडंसं लहान होतो. यावर्षी रेकॉर्ड ब्रेक एक्झिबिशन आहे, म्हणजे काल आपण पाहणं झालं नाही, शेवटी पाहता पाहता पाय दुखले, थांबलो आणि आज परत नव्यानं आपण शूट करून घेत आहे. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहे इथंच. आपण 3 ते 4 भागमध्ये आजचा व्हिडिओ शूट करून घेत आहे, कारण एक्झिबिशन फार मोठा आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये चांगली माहिती भेटावी हाच आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. चला, धन्यवाद. पुढच्या भागमध्ये आपण डेअरीचं संपूर्ण कव्हर करणार आहे, म्हणून अवश्य पहा.